शेखर गोरे यांची पालिका निवडणुकीत दमदार रॉयल एंट्री, शक्तीप्रदर्शन करत पालिका निवडणुकीसाठी केले अर्ज दाखल. म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीची शहरात सध्या चांगलीच धामधूम सुरू आहे. उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या पाचव्या दिवशी मानचे युवा नेते व जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी म्हसवड शहरात मोठं शक्ती प्रदर्शन करत दमदार रॉयल एंट्री करत आपल्या गटाचे उमेदवारी अर्ज दाखल केले. म्हसवड पालिका निवडणुकीत आजपासून खऱ्या अर्थानं रंग भरण्यास सुरुवात झाली आहे. शेखर गोरे यांनी निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढण्याचा निर्धार करत निवडणुकीच्या या आघाड्यात रॉयल एंट्री करत थेट नगराध्यक्ष पदासह अन्य तीन प्रभागात सहा उमेदवारांचे अर्ज दाखल केले. शेखर गोरे मानच्या राजकारणातील एक वादळ म्हणून संबोधलं जातं. पालिका निवडणूक जाहीर झाल्यापासून सर्वांचंच लक्ष हे शेखर गोरे यांच्या भूमिकेकडे लागलं होतं. ते कोणती भूमिका घेतील यावर येथील राजकीय समीकरण ठरत असल्यानं प्रत्येकाचं लक्ष शेखर गोरे यांच्याकडे लागलं होतं. एकीकडे भाजप विरोधी गटाच्या उमेदवारांचं समीकरण जुळेना असं चित्र असताना शेखर गोरे यांनी अचानक म्हसवडच्या राजकारणात धडाकेबाज एंट्री करत पहिल्या टप्प्यात सात उमेदवारांचे अर्ज दाखल केले. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी येथील माजी नगराध्यक्ष विलासराव माने यांच्या सुनबाई सौ गौरी विशाल माने यांचा अर्ज दाखल केला, तर इतर प्रभागातूनही आपल्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले. यामध्ये प्रभाग क्रमांक एक मधून सोमनाथ आजीनाथ कवी, प्रभाग क्रमांक दोन ट मधून कीर्ती आनंद मासाळ व त्याच प्रभागातून त्यांचे पती आनंद महादेव मासाळ, प्रभाग क्रमांक तीन विक्रम लोखंडे, प्रभाग क्रमांक पाच मधून मोनिका महेश लिंगे, प्रभाग क्रमांक सात मधून प्रतीक्षा सोमनाथ कवी, प्रभाग क्रमांक आठ मधून धनाजी रामचंद्र माने अशा सात सदस्यांनी आपले उमेदवारी अर्ज आज दाखल केले. निवडणुकीचा कार्यक्रम सुरू होऊन चार दिवस लोटले असून मागील चार दिवसात कोणत्याच राजकीय पक्ष व आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल झालेले नव्हते. मात्र आजपासून निवडणुकीला रंग भरायला सुरुवात झाली आहे. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.